डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विजयी भव. कुठलाही पराभव अंतिम नसतो. पराभवाने कुणीही खचता कामा नये. पराभवातूनच विजयाची आशा निर्माण होत असते, हे सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विजयी भव. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका विजयी भव. पराभव हा पराभव असतो, पराभव हा पराभव असतो, विजय हा विजय असतो. पराभव हा पराभव असतो, विजय हा विजय असतो. याचा अर्थ मात्र असा नाही प्रत्येक जण अजय असतो. याचा अर्थ मात्र असा नाही प्रत्येक जण अजय असतो, प्रत्येक जण अजय असतो. आज जो विजयी दिसतो तो कधीतरी पराभूत झालेलाच असतो. त्यामुळं पराभवानं नाउमेद होता कामा नये हा आत्मविश्वास देणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. पुन्हा एकदा, पराभव हा पराभव असतो, विजय हा विजय असतो. पराभव हा पराभव असतो, विजय हा विजय असतो. याचा अर्थ मात्र असा नाही प्रत्येक जणच अजय असतो. याचा अर्थ मात्र असा नाही प्रत्येक जणच अजय असतो, प्रत्येक जणच अजय असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एखाद्याच्या अजयामागे एखाद्याच्या अजयामागे एक गोष्ट दडलेली असते. एखादा सारखं जिंकत जातो, जिंकत जातो, जिंकत जातो, हे का होतं हे सांगणार हे दुसरं कडवं. एखाद्याच्या अजयामागे, विजयामागे नाही, अजयामागे म्हणजे जो कधीच हरलेला नाही. एखाद्याच्या अजयामागे एक गोष्ट दडलेली असते. एखाद्याच्या अजयामागे एक गोष्ट दडलेली असते. मातब्बर अशा भिडूशी त्याची गाठ पडलेली नसते. मातब्बर अशा भिडूशी त्याची गाठ पडलेली नसते. मातब्बर अशा भिडूशी त्याची गाठ पडलेली नसते. त्याची गाठ पडलेली नसते. पुन्हा एकदा हे दुसरं कडवं. एखाद्याच्या अजयामागे एखाद्याच्या अजयामागे एक गोष्ट दडलेली असते. एखाद्याच्या अजयामागे एक गोष्ट दडलेली असते. मातब्बर अशा भिडूशी त्याची गाठ पडलेली नसते. मातब्बर अशा भिडूशी त्याची गाठ पडलेली नसते. त्याची गाठ पडलेली नसते. सदळ वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. विजयाच्या उन्मादाबरोबर पराभवाचीही खंत नको. जो विजयी झाला त्याच्यासाठीही आणि जो पराभूत झाला त्याच्यासाठीही या ओळी महत्वाच्या, म्हणून तिसरं कडे विजयाच्या उन्मादाबरोबर, विजयाच्या उन्मादाबरोबर पराभवाचीही खंत नको. विजयाच्या उन्मादाबरोबर पराभवाचीही खंत नको. एखाद्या छोट्याशा अपयशाने, एखाद्या छोट्याशा अपयशाने आपल्या स्वप्नांचा अंत नको. एखाद्या छोट्याशा अपयशाने आपल्या स्वप्नांचा अंत नको. आपल्या स्वप्नांचा अंत नको. कुणी कुणी तर पराभवानं खचून जातं आणि स्वतःचाच अंत करून घेतो, आपलं आयुष्य संपून जातो. त्यांच्यासाठी पराभवानं खचून गेलेल्या आणि विजयानं माजलेल्या मस्तावलेल्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. विजयाच्या उन्मादाबरोबर पराभवाचीही खंत नको. विजयाच्या उन्मादाबरोबर पराभवाचीही खंत नको. एखाद्या छोट्याशा अपयशाने आपल्या स्वप्नांचा अंत नको. एखाद्या छोट्याशा अपयशाने आपल्या स्वप्नांचा अंत नको. आपल्या स्वप्नांचा अंत नको. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विजयी भव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.